जालन्यात एका शाळकरी मुलाच्या अपहरणाचा थरार जालनेकरांना अनुभवायला मिळाला. श्रीहरी कृष्णा मुजमुले असे या शाळकरी मुलाचं नाव असून तो नेहमीप्रमाणे सायकलवर शाळेत जात होता. सकाळी 8 वाजता ओमिनी गाडीत आलेल्या तिघांनी त्याला अडवलं आणि गाडीत टाकून घेऊन गेले. 2 तासानंतर किडनॅपरने मुलाचे वडील कृष्णा मुजमुले यांना फोन केला आणि 5 कोटी रुपयांची खंडणी मागितली. त्यानंतर मुजमुले यांनी वेळ न दवडवता सगळी हकीकत आयुष्यमान भारत मिशनचे प्रमुख डॉक्टर ओम प्रकाश शेटे यांना फोनवर सांगितली. त्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एसपींना सूचना दिल्या आणि पोलिसांनी चक्र फिरवली. रोहित राजा भुरेवाल, अरबाज अकबर शेख आणि नितीन शर्मा असं या तीनही आरोपींचं नाव असून ते मुजमुले यांच्या गल्लीतच राहत होते. पोलिसांनी परिसरातील सर्व खंगाळत आरोपींना आयडेंटिफाय केलं आणि तब्बल 8 तासाच्या थरारात अपहृत मुलांची पोलिसांनी सुटका केली आणि तीनही आरोपी जेरबंद केले. दिनांक 25/6/2024 रोजी सकाळी 8 वाजेच्या दरम्यान फिर्यादी नामे कृष्णा पिता गोपीनाथराव मुजमुले, वय वर्ष 38 वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणार पुष्कर हॉस्पिटलसमोर अमरछाया टॉकीजवळ, नवीन जालना यांचा 13 वर्षीय मुलगा त्याचे राहते घरातून सायकलवर नारायणा ई टेक्नो या शाळेत निघून गेला. सकाळी 11 वाजेच्या दरम्यान फिर्यादी यांचे मोबाईल फोनवर अज्ञात व्यक्तीने फोन करून सांगितले की तुमचा मुलगा आमचे ताब्यात आहे, त्यास सुखरूप परत पाहिजे असल्यास संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान देवमूर्ती येथे 5 करोड रुपये घेऊन येऊन रक्कम देऊन मुलगा परत घेऊन जा. काही हालचाल केली तर मुलास एड्स स्टेरॉइडचे इंजेक्शन देऊन अशी धमकी दिली. सदर बाब फिर्यादीने तत्काळ माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल व अपर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांना सांगितली. माननीय पोलीस अधीक्षक व माननीय अपर पोलीस अधीक्षक यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रामेश्वर खनाळ यांना पाचारण करून सदर प्रकरणाबाबत माहिती देऊन मुलाचा शोध, सूचना व मार्गदर्शन केले. पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांनी तत्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार तसेच सदर बाजार येथील पोलीस अधिकारी अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून आरोपी कडील मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण करून विश्लेषण करून पथकासह योग्य सूचना व मार्गदर्शन करून पथकासह मुलाचा शोध कार्यकामी रवाना झाले. अपहरण झालेल्या मुलाचे वडिलांसोबत घेऊन आरोपितांसोबत वेळोवेळी संभाषण चालू ठेवले. आरोपितांनी वारंवार 5 कोटी, 3 कोटी अशी पैशाची मागणी करून रात्री 8 वाजता पैशाची बॅग कन्हैयानगर येथील रिलायन्स पेट्रोल पंपच्या मागे ठेवण्यास सांगितले. ठरल्याप्रमाणे पोलिसांनी सदर ठिकाणी व परिसरात सापळा लावून पैसे घेऊन जाण्यासाठी आलेला आरोपी नामे रोहित राजा भुरेवाल, राहणार पुष्कर हॉस्पिटलसमोर, जालना यास शिताफीने पकडले. त्यास ताब्यात घेऊन सखोल विचारपूस करून इतर दोन आरोपितांची नावे अरबाज अकबर शेख, राहणार उडपी हॉटेलजवळ टांगा स्टँड, जालना व वरुण नितीन शर्मा, राहणार गायत्रीनगर, नवीन जालना अशा तीन आरोपितांना बारीबारीने वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन त्यांचे ताब्यातील ओमिनी गाडी, अपहरण झालेला 13 वर्षीय मुलगा सुखरूप ताब्यात घेतला. नमूद तिन्ही आरोपितांना कडून एक ओमिनी कार, एक अपाची मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपितांविरुद्ध फिर्यादी यांनी पोलीस ठाणे सदर बाजार, जालना येथे फिर्याद दिल्याने त्यांचे विरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 716/2024, कलम 370, 363, 364, 364 अ, 120 ब, 323, 506, 34 भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नरोडे आणि सदर बाजार हे करीत आहेत. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.